नमस्कार,
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
विजय चंद्रशेखर लष्करे, राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपण तुमच्या या हरभऱ्याच्या पिकामध्ये आज उभे आहोत. हे शेत कुठल्या रोडवर आहे तुमचं?
हे निंबी माटरगाव, जलम माटरगाव रोडवर आहे.
जलम माटरगाव रोडवरचं शेत आहे. बरं, चांगला हरभरा बसलेला दिसतो.
हो.
तर या हरभरा पिकावर हे जे यांच्याकडे आहेत हे अनंतराव मनस्कार साहेब आणि सरपंच कुरखेड निंबी ग्रामपंचायत जनतेतून नाही का.
जनतेचं.
तर हे RPS 76 तुम्ही याचे किती कशी वापर केला, कसा वापर केला सुरुवातपासून?
हे पंपाला पहिले भिजवायलाही लावलं.
अच्छा, बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरलं.
हो, बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरलं आणि फवारणीलाही वापरलं.
बरं, किती फवारण्या केल्या आतापर्यंत?
फवारण्या 2 फवारण्या केल्या आतापर्यंत.
बरं, तुम्ही जेव्हा हरभरा पेरला होता आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हरभरा पेरला, तर त्या शेतकरी बांधवांच्या हरभरा पिकामध्ये आणि आपल्या हरभरा पिकामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही, आता बाकीच्यांचा तर आम्ही पाहिला नाही, पण आमच्या पिकामध्ये आम्हाला कळते की आमचा हरभरा चांगला टरारून वाढलेला आहे.
चांगला वाढलेला आहे.
हां, आणि मागच्या वर्षी RPS न वापरल्यामुळे यावर्षी RPSचा फायदा आम्हाला निश्चितच झालेला आहे.
बरं बरं,
त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकरी बंधूंना मी विनंती करेल की एक वेळेस तुम्ही RPS 76चा बीज प्रक्रिया प्लस तुम्ही पहिला दुसरा जो फवारा राहील हरभराची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही एकदा वापरून पहा.
हां हां, बरं, हां हां, वापरायला पाहिजे. इतर शेतकरी बांधवांनी सुद्धा वापरायला पाहिजे.
पाहिजे.
तुम्ही बीज प्रक्रियेचा वापर केला, आता सर खामगावला राहतात, पण तुमच्या या पिकासोबत इतर शेतकरी लोकांनी पेरणी केलेली आहे, तर त्यांच्या पिकामध्ये, हरभरा पिकामध्ये आणि आपल्या या सरांच्या पिकामध्ये काय फरक आहे?
हं. हो. हो, त्यात तर भरपूर फरक आहे.
म्हणजे आता फुटव्यांची संख्या भरपूर आहे,
हो,
खूप फुटवे आलेले आहेत,
खूप फुटवे आलेले आहेत, फुलांची संख्या भरपूर आहे.
पाहू शकता.
हां,
एका एका डांगीला 8-8 9-9 फुटवे आहे,
आणि
अच्छा अच्छा, म्हणजे एका झाडाला 8-8 9-9 ब्रँचेस आहेत,
ब्रँचेस 30
ब्रँचेस आहे.
गाठ्यांची संख्या
ब्रँचेस नाही, एका ब्रँचला 8-8 9-9 फुटवे आहेत, पण एका झाडाला 40-40 45 फांदे आहेत, मी
एका ब्रांचला 8-8
हो
मोजलेले आहेत,
40-40 45 45 फांद्या आहेत.
हो,
फांदे आहेत.
जबरदस्त पीक आहे मग.
चांगला आहे.
जबरदस्त आहे.
चालेल. तर हे RPS 76 याच्याबद्दल तुम्हाला कोणी कल्पना दिली होती सुरुवातला?
आम्हाला ही सुरुवातीला बऱ्याच लोकांचा आम्ही पाहिला आमचा हरभरा का वाढत नाही, पण आजूबाजूला थोडी चौकशी केली असता असं कळलं की RPS 76नी हा फरक आहे.
हां हां,
मग RPS 76 बा कोण देते, तर आमच्या निंबी गावचे जे सरपंच आहेत, हे आपल्यासोबतच आहे विजयकुमार धनदर, त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं की तुम्ही एकदा सर माझ्या म्हणण्यानुसार एकदा तुम्ही RPS 76 वापरून पहा, तुम्हाला निश्चितच त्याचा फरक जाणवेल.
बरं बरं, हां हां, अच्छा, विजय कुमारजी धनदर. हां हां, बरं,
आणि आज जे आमचं हरभऱ्याचं उभं पीक दिसते हे संपूर्ण श्रेय आमच्या गावचे आवडते सरपंच श्री विजय धनदर यांनाच जाते.
हां हां हां, यांना जाते. तर हे वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे.
100% समाधान आहे.
धन्यवाद.